नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट होणारं कुकरमध्ये खारं वांग पाहणार आहोत. सकाळच्या गडबडीमध्ये सुद्धा अगदी झटपट ही रेसिपी होते आणि इतकी चवीला खमंग कुकरमध्ये केलं तरी परफेक्ट वांग शिजलेलं आहे, खूप गाळ झालेलं नाही किंवा जास्त शिजलेलं नाही. तर इथं मी पाच वांगे घेतलेले आहेत. त्याचे देठ थोडेसे कट करून काटे काढून अशा प्रकारे कट लावून पाण्यामध्ये ठेवलेले. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे वांगे जे आहेत ते काळे पडत नाहीत. आणि प्रत्येक वांग चेक करायचं आहे, मध्ये एखाद्या वेळेस किडा वगैरे असू शकतो. आता इथं वाटण करण्यासाठी अर्धे वाटी शेंगदाणे, अर्धे वाटी खोबरे, सात आठ लसण पाकळ्या, अद्रक, कोथिंबीर आणि सात आठ हिरवी मिरची घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे म्हणजे ओबडधोबड, आणि हे सर्व आपण भाजून घेतलेलं आहे. भाजताना मी स्किप केलेलं आहे. आता अगोदर आपण खोबरं मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे बाकीचं साहित्य खूप बारीक होणार नाही. शेंगदाणे आणि हे सर्व साहित्य टाकून घेऊया. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर थोडंसं ओबडधोबड असं फिरवून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार बारीक मोठं करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये सुके मसाले घालूयात. तर पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा मीठ आणि पाव चमचाच लाल तिखट टाकून परत हे मिक्सरला छान बारीक करून घेऊयात. एकदम छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे, जे की आपण खारं वांगं बनवण्यासाठी तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर एकदम मस्त चवीचं हे खारं वांगं तयार होतं. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. निम्मं वाटण मी काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे वांगं भरताना प्रॉब्लेम येत नाही किंवा बाहेर निघत नाही. थोडंसं अगदी अर्धा चमचा पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं. हे थोडं चेक करून मिश्रण पाहायचं आहे. थोडंसं मीठ कमी वाटते म्हणून मी चुटकीभर मीठ टाकले. परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण वांग्यामध्ये हे भरून घेऊया. आणि वांग्यामध्ये भरताना असं व्यवस्थित भरून घ्यायचं दाबून, म्हणजे सारण जे आहे ते बाहेर निघणार नाही. तर असं अंगठ्याच्या आणि बोटाच्या मध्ये पकडून असं भरल्यानंतर व्यवस्थित वांग्यामध्ये हे सारण भरलं जातं आणि परत त्याला असं छान दाबून घ्यायचं, म्हणजे सारण जे आहे ते व्यवस्थित राहतं. सर्व वांग्यामध्ये आपण हे भरून घेतलेलं आहे. तर आता आपण ही वांगं कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी इथं दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल छान कडकडीत गरम झाले की पाव चमचा जिरे याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता याच्यामध्ये वांगी टाकून घ्यायचे आहेत आणि वांगं छान परतण्यासाठी मी इथं दोन पळी तेल टाकले. जर का तुम्हाला थोडं कमी पाहिजे असेल तर एक पळी तेल वापरलं तरी चालतं. आता फास्ट गॅसवरच हे वांगे छान परतून घ्यायचे आहेत. खूप पण परतायचे नाहीत. एक दोन वेळा पलटून घेतले की परत आपल्याला जे कूट आपण तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपण हे कुकरमध्ये वांगं बनवतोय त्यामुळे आता याच्यातच थोडीशी हळदी पावडर टाकली. हे छान परतून झाले आणि थोडंसं मीठ चवीनुसार आणि जे वाटण राहिलं होतं शिल्लक ते आता याच्यामध्ये पूर्ण आपण टाकून घेऊया. आणि टाकल्यानंतर लो फ्लेम करायची आणि थोडंसं हे परतून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला कितपत वांगं सुक्कं पाहिजे का थोडंसं सरबरीत त्याच्यानुसार टाकून घ्यायचे. मी ते एकच कप पाणी टाकलेलं आहे. मीठ थोडं कमी वाटते, आणखीन पाव चमचा मीठ याच्यात टाकून घेतले. मीठ चेक करून टाकायचं आहे. आता आपण झाकण लावून घेऊया आणि बरोबर एक शिट्टी करायची. एक शिट्टी झाली की याचा पूर्ण हवा काढून घ्यायची आहे. खूप वेळ जर ठेवलं तर वांगं खूप शिजलं जाईल, त्यामुळे एक शिट्टी झाली मीडियम गॅसवर की लगेचच गॅस बंद करून याच्यातली हवा बाहेर काढून घ्यायची. हे बघा, मी लगेचच हवा यातली बाहेर काढून घेते आणि लगेचच आपल्याला झाकण बाजूला काढून घ्यायचे. तेव्हा ही वांगं परफेक्ट शिजलं जातं, नाही तर खूप असं गाळ होईल किंवा ते खाता येणार नाही, अशा प्रकारे वांगं शिजेल. तर बघू शकता ती तीन चार मिनिटांमध्ये आपलं झटपट खारं वांगं तयार झालेले आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर अशाच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर वांगं तुम्हाला मी चेक करून दाखवते. बघू शकता एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.